बघा, सुदामकडे जेव्हढ्या चादरी आहेत त्याच्या दुप्पट प्रत्येक चादरीची किंमत आहे सर. तर लेकरांनो, अठरा हजार चारशे बत्तीस रुपयास किती चादरी येतील असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो, इथं चादरी आणि इथं चादरीची किंमत. सुदामकडे जेव्हढ्या चादरी आहेत, उदाहरणार्थ यक्स चादरी आहेत, त्याच्या दुप्पट चादरीची किंमत आहे, म्हणजे यक्सची दुप्पट दोन यक्स. लक्ष द्या, गणित काय म्हणते बघा. अठरा हजार चारशे बत्तीस रुपयास किती चादरी येतील सर, म्हणून हे जे समीकरण प्राप्त झाले गुणिला स्वरूपात याची मांडणी करा. समोर अठरा हजार चारशे बत्तीस हा गुणाकार सर दोन यक्स वर्ग असा येतो. अठरा चारशे बत्तीस इथं मांडा. यक्स वर्गला आता एकटं करू. अठरा चारशे बत्तीस कडे जाताना दोन भागीला हा भाग व्यवस्थित द्या. यक्स वर्ग बराबर बे नम अठरा, बे दोन्ही चार आणि बे सोळा बत्तीस. ओके, आता हे वर्गपद घालवायचं, आम्हाला नुसत्या यक्स ची किंमत पाहिजे ब्याण्णव सोळा वर्गमुळात अशा वेळी. ओके, आणि यक्स बराबर हे वर्गमूळ आहे ब्याण्णव सोळाचा अर्थात वर्गमूळ शहाण्णव, याचाच उलट अर्थ असा शहाण्णवचा वर्ग ब्याण्णव सोळा अर्थात नऊ हजार दोनशे सोळा. यक्स ची किंमत शहाण्णव आली, याचा अर्थ प्रश्नाचं उत्तर मिळालं शहाण्णव चादरी या अठरा हजार चारशे बत्तीस रुपयास घेता येतील. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके ओके संकीर्ण प्रश्न संच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.